सोलापूर शहरातील पेंटर चौक येथे धोकादायक उघड्या ड्रेनेजच्या चेंबरमुळे अनेक गंभीर अपघात होत असल्याची बातमी ZAM ZAM NEWS INDIA चॅनलवर प्रसारण केली होती. विशेष बाब म्हणजे सदर ड्रेनेजसाठी सोलापूर महानगरपालिकेला अनेक तक्रारी दाखल केली होती. मात्र अधिकारी आणि कर्मचारी याकडे अजिबात लक्ष देत नसल्यामुळे गेल्या शुक्रवारी ZAM ZAM NEWS INDIA चॅनलवर ही बातमी झळकताच महानगरपालिकेचे अधिकारी तात्काळ कामाला सुरुवात केलेली आहे. आपण पाहू शकता, सदर ठिकाणी काम सुरू आहे. महानगरपालिकेने ZAM ZAM NEWS INDIA चॅनलची दखल घेऊन कामाला सुरुवात केलेली आहे. Bureau report, ZAM ZAM NEWS INDIA.